राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार नारायण राणे यांनी आज सहकुटुंब श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेऊन कुलधर्म कुलाचार पार पाडत भाविकतेने देवीची ओटी भरली पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर राणे कुटुंबीय खास देवीच्या दर्शनासाठी तुळजापूर येथे दाखल झाले होते राणे कुटुंबीय श... राणे कुटुंबीय हे श्री तुळजाभवानी देवीचे भक्त आहेत या आठवड्या भरापूर्वीच राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी देखील तुळजाभवानीचे दर्शन घेतले होते आज माजी मुख्यमंत्री नारायण राणे त्यांच्या पत्नी व इतर कुटुंबियांनी मंदिरात उपस्थित राहून विधिवत दर्शन घेतले व देवीची ओटी भरली मंदिर संस्थांच्या वतीने तहसीलदार तथा व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा कवळ्यांची माळ व महावस्त्र भेट देत राणे दाम्पत्यांचा कथोचित सम्मान केला यावेळी पोलीस निरीक्षक अन्नासाहेब मांजरे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन चौधर मंदिर संस्थांचे सहाय्यक व्यवस्थापक अनुप ढमाले लेखपाल सिद्धेश्वर इंतुले जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे दिनेश निकवाडे सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील प्रतीक दिवाणजी सहाय्यक जनसंपर्क अधिकारी अभिजित तेरखेडकर पुजारी रामभाऊ छत्रे तसेच मंदिर संस्थांचे कर्मचारी उपस्थित होते रुपेश डोलारे जनशक्ती धाराशिव